महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बाणेर परिसरातील एका हॉटेलमध्ये राहण्यासाठी आलेल्या पती पत्नीमध्ये वाद झाला आणि त्यानंतर संतापलेल्या पतीनं पत्नीवर चाकूनं वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर स्वतःच्याही गळ्यावर आणि पोटामध्ये चाकू खुपसून घेतला. या घटनेत दोघेही पती पत्नी गंभीर जखमी झाले आहेत. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमजद मुल्ला असे वार करणाऱ्या पतीचे नावे तर नसीमा मुल्ला या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. सध्या दोघेही रुग्णालयात असून दोघांवरही उपचार सुरू आहेत. अमजद मुल्ला यांच्या विरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमजद मुल्ला हा टेम्पो चालक आहे. मागील काही दिवसांपासून त्याचे पत्नीसोबत वाद सुरू होते. दरम्यान पुण्यातील बाणेर परिसरात राहणाऱ्या नातेवाईकांना भेटण्यासाठी दोघे पती पत्नी आले होते. बाणेर परिसरातीलच एका हॉटेलमध्ये ते दोघे उतरले होते. दरम्यान हॉटेलमध्ये दोघा पती पत्नीमध्ये वाद झाला आणि त्यानंतर आरोपी पतीनं चाकूनं पत्नीवर वार केले. दरम्यान पती चाकूनं वार करत असताना नसीबा हॉटेलच्या खाली पळत आली आणि रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. पतीनं आपल्यावर वार केला असून त्यानं स्वतःचाही गळा कापून घेतल्याचे तिनं हॉटेलमधील कामगारांना सांगितलं. त्यानंतर हॉटेलमधील कामगारांनी रूममध्ये जाऊन पाहिले असता अमजद मुल्ला हा गंभीर अवस्थेत खाली कोसळला होता. त्यानं स्वतःचा गळा कापून घेतला असून पोटातही चाकू खुपसून घेतला होता. गंभीर जखमी अवस्थेत दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हॉटेलमधील सफाई कामगार गणेश कचरू लंके यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. अधिक तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.